कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्याच्या परिक्रमेत इंद्रायणी नदी संगमावरून भाविकांनी हरिनाम गजरात इंद्रायणीतून नावेतून प्रवास करीत नदीच्या किनाऱ्यावरून इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त करण्यास लोकांना प्रबोधन करीत मरकळ, तुळापूर, भावडी मार्गे सोहळा मंगळवारी 26 तारखेला हरिनाम गजरात वडगाव काकडे शिंदे येथे मुक्कामास विसावला. येथील ग्रामस्थांनी सोहळ्याचे स्वागत केले. तत्पूर्वी मरकळ येथून पालखी सोहळ्याने परिक्रमेस तुळापूरकडे प्रस्थान केले होते. यावेळी मार्गावर रांगोळ्या, पायघड्यांसह फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. विविध ठिकाणी भाविकांच्या अंगावर पुष्पवृष्टी देखील झाली. सोहळ्याच्या अनेक गावामध्ये ग्रामस्थ भाविकांनी हरिनाम गजरात स्वागत केले. सोहळ्यात इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्त व्हावी यासाठी समाज प्रबोधनपर प्रवचन, कीर्तन सेवा तसेच ग्रामस्थांची मार्गदर्शन भाषणे झाली. या माध्यमातून गावातून प्रबोधन आणि विविध धार्मिक उपचार, स्वच्छता, जनजागृती करीत परिक्रमा उत्साहात गावागावातून मार्गस्थ होत आहे. हरिभक्त पारायण गजानन महाराज लाहुडकर, भगवान महाराज पवार, अर्जुन मेदनकर, सागर महाराज लाहुडकर, बाळासाहेब गुंडरे, गणपतराव कुऱ्हाडे आदी परिश्रम घेत आहेत. मरकळ येथील बागवान वस्तीतून हरिनाम गजरात इंद्रायणी माता की जय अशा घोषणा देत पालखी सोहळा तुळापूरकडे मार्गस्थ झाला. तुळापूर संगम तटावर इंद्रायणी मातेची आरती करण्यात आली. त्यानंतर नावेतून प्रवास करीत सोहळा हरिनाम गजरात पुढील वडगाव शिंदे काकडे गावाकडे मार्गस्थ झाला. ठिकठिकाणी ग्रामस्थ भाविकांनी स्वागत केले. सावधान हिंदुस्तान न्यूज करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.